काय कितीचं आहे ते?
218च आहे, पण काही दिवसांना होऊन जाईल कमी अजून, तेव्हा मागवान. ग्रिप गन पण आणलेली आहे मी माझ्या फ्रेंडकडे ठेवले.
औरंगजेबाचा बाप
कुठे आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
मला वाटलं लिहिलेलं आहे कुठं.
Yeah, your yellow is good. Yeah.
तसे राजे सर्व चांगले होते युद्धामध्ये, आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज हे जास्त कलाकार होते सर्व कलाकृतीमध्ये.
कलाकार म्हणजे त्यांनी अन्यायाविरुद्ध झुंज दिली ना, म्हणून ते
कलाकार म्हणजे तसं नाही हो, कलाकार म्हणजे ते मी मला कलाकृती म्हणायचं होतं, कलाकृतीबद्दल ते चुकीनं शब्द निघाला.
कलाकृती म्हणजे गडकिल्ल्यांमध्ये होतं ना ते. ते स्वतः थोडी गेल किल्ल्यांचं नकाशा हे करायचे. त्यांच्या तर इंजिनियर असायचे ना त्या टायमाचे. पण एवढं नुसतं त्यांचं मार्गदर्शन असायचं.
हे बघा, तुम्ही 600 रुपयात हे असे डंबल्सचे किट्स मागवू शकता.
असं आहे का? मेटलचं आहे का फक्त बरं?
प्युअर मेटल आहे, प्युअर.
चल रे, ठीक आहे, फोटो काढू आपण. हां, का नको? काय चालू?
अहो, मी काही दिवसा पहिले बघितलं होतं, लय भारी होतं ते सामान.
हे निघलं पाहिजे. एक तिथं काढायचं का?
असं नाही, केजी कमी आहे त्यांचे, केजी वेट्स कमी आहे त्यांचे,
हम्म?
वेट्स कमी आहे त्यांचे, वेट्स.
मग तेच सांगतो ना, हेवी वेट पाहिजे ते.
हेवी वेट पाहिजे आपल्याला.
वेटचं ते मुलींचं आहे ते.
ऑफलाईन घ्यायचं म्हटलं ना ते 15-16 हजार रुपये चालला जातो.
हम्म.